नमस्कार मित्रांनो, मी रोहन, आपण पाहत आहात शेती संगोपन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कृषिक कृषी विज्ञान केंद्र बारामती येथील प्रदर्शनामध्ये. सध्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत सिजेंटा कंपनीचे हे मक्याचे जे काही व्हरायटीज आहेत त्या व्हरायटीबद्दलची सविस्तर माहिती. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोर घंटा बटन दाबा. हां,
तर मला आधी बघू दे, कुठलं चॅनल आहे तुमचं?
शेती संगोपन.
सिजेंटा ही मल्टीनॅशनल कंपनी असून या कंपनीचे एन के त्र्याहत्तर अठ्ठावीस हे एक नवीन मागच्या वर्षी विकसित झालेलं वाहन आहे. तर ह्या वाहनाचं वैशिष्ट्य म्हणजे हे वाहन चारा तसेच उत्पन्नासाठी म्हणून याचा उपयोग होतो. या वाहनाची किंमत जवळपास हजार ते बाराशे रुपयापर्यंत आहे आणि ह्याचं एकरी उत्पन्न जे आहे ते पस्तीस ते पंचेचाळीस क्विंटलपर्यंत येऊ शकतं. जर व्यवस्थित खत व्यवस्थापन व कीटकनाशकांचा व्यवस्थित वापर असेल तर ह्या वाहनाचं उत्पन्न शेतकरी वर्ग हा पस्तीस ते पंचेचाळीस क्विंटलपर्यंत घेऊ शकतो. तसेच सिजेंटा या कंपनीचं पासष्ट चाळीस हे वाहन आहे. या वाहनाचं वैशिष्ट्य म्हणजे कोरडवाहू क्षेत्रासाठी हे वाहन अतिशय योग्य असं येऊ शकतं. तसेच ह्या ह्या वाहनातून आपण चाळीस ते पंचेचाळीस क्विंटलपर्यंत उत्पन्न घेऊ शकतो. ह्या वाहनाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे हे कमी पाण्यात देखील उत्कृष्ट पद्धतीने येऊ शकतं. तसेच अळीचा प्रादुर्भाव जो आहे तो ह्या वाहनावर कमी प्रमाणात आपल्याला आढळून येतो.
याचं बियाणं वगैरे म्हणा खरेदी करायचं असेल तर
हे बियाणं खरेदी करायचं असेल तर कृषी केंद्र जे आहे त्या ठिकाणी सर्व ठिकाणी अवेलेबल आहे. आता ह्या वाहनाचं एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे अमेरिकन लष्करी अळीचा जो प्रादुर्भाव आहे तो ह्या वाहनावर कमी प्रमाणात आपल्याला दिसून येतो.
ठीक आहे, म्हणजे त्याला जास्त बळी पडत नाही.
तसेच हां, जास्त बळी पडत नाही. तसेच माझं शेतकरी वर्गाला आव्हान आहे की त्यांनी सिंजेंटा या कंपनीचं एन के पासष्ट चाळीस या वाहनाचा जास्तीत जास्त प्रमाणात लागवड करावी व भरघोस असं उत्पन्न घ्यावं. धन्यवाद.